गो गो करतो.
जोहार सर्वांना. तर आज आम्ही बोईसरला आहे आणि बोईसरला आम्ही इथे भाजीपाला युनियन स्थापन केलेले आहे आणि तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे पूर्ण युनियन इथे स्थापन झालेले आहे आणि आदिवासी बायका आहेत आमच्या आणि हे जंगलातून त्यांच्या ज्या भाज्या आहे, काकडी आहे, काय काय आहे ते लावायला आणतात. आणि तुम्ही बघू शकता की इथे जागा आहे तरी इथल्या जे लोक आहेत ते ह्यांना बसू देत नाही. तर आपण यांना बसवतात. आया तू कुठली? अकोला पडघ्याची आया आहे आणि ती तिथून भाजीपाला घेऊन आल्या. तुम्ही बघू शकतात की आदिवासी महिला फक्त ह्याच सीझन मध्ये भाजी घेऊन येतात. गर्भाशय वगैरे सर्व भाजी घेऊन येतात. गर्भाशय तुम्ही तर हे भाजी वगैरे घेऊन येतात. आणि इकडचे जे स्थानिक आहेत त्यांचं काय म्हणणं आहे की जेव्हा इथे बसतात भाजी घेऊन तर इकडच्या ज्या म्हणजे मालकीन वगैरे आहे किंवा इकडचे लोक आहेत ते कशा प्रकारे अन्याय करतात?
ना तेव्हा कुत्र छू छू करतात. कुत्र सोडतात अंगावर, छू छू करतात
मग अशा प्रकारची भीती आदिवासी महिलांवर होत आहे. तर ही ॲट्रॉसिटी आहे की रोजगार त्यांच्या भाजीपाला पण फेकून देतात.
आणि भाजीपाला फेकून देतात.
तर एवढा अन्याय इथे होत आहे आदिवासी महिलांबरोबर. आदिवासी जिल्हा असून आदिवासी महिलांबरोबर एवढा अन्याय होत आहे आणि आम्ही जेव्हा आवाज उठवायला जातो तेव्हा ते बाहेरचे लोक येतात आणि सांगतात की नाही, हे हमारी जगह आहे, तुम्हारी जगह, पण ते ऍडजस्ट हा आणि ही सर्व जागा भाड्यावरती दिलेली आहे, आम्ही ह्यांना बसू देणार काय?
भाड्यावरती दिलेली आहे जागा बसून.
तर एवढे मोठे प्रश्न आदिवासी समाजाचे इथे बाजारावर आहे आणि ते जंगलाच्या भाजी विकणार कुठे आमच्या महिला? त्यासाठी इथे आमच्या जे
धंदा आम्हाला काम नाही, धंदा नाही, शेतावर जरा जरा लावतो ना आणतो आम्ही, काय करू?
तर तुम्ही स्वतः ऐकू शकतात, तुम्ही स्वतः आधी सांगताय की हे काय कामधंदा नाही मिळत, ह्याच्यावर जगत आहे.
बोला बोला मावशी. आम्हाला काम धंदा नाही मिळत, घरी बसून काय करू? आम्हाला काय काय लागत, आम्हाला कोण देणार आहे? आम्हाला थोडा थोडा आम्ही लावू तर आम्ही जे इकडे येतात तर आम्हाला बसून नाही देत.
तर तुम्ही त्यांच्या तोंडातून ऐकले सुद्धा की काय इथे परिस्थिती आहे. तर आज फळभाजी युनियनची इथे स्थापना झाली आहे. बास एकता आदिवासी एकता परिषद आणि बास एकता संलग्न झालेला आहे आणि इथे युनियन स्थापन झाले आणि यापुढे पूर्ण ही युनियन डॉक्टर साहेब आहे, लक्ष्मीबाई आहे, रितेश आहे, दादा आहे, हे सर्व मिळून इथे युनियन स्थापन झालेले आहे. आणि यापुढे आम्ही पूर्ण समाज आमच्या समाजाबरोबर उभे राहणार आहे. जे काय होईल तरी आम्ही इथे इथे हटणार नाही. तर तुम्ही इथे बिंदास लावा आणि लोकांना सांगा की आम्ही कुठे राहणार आहे, आम्ही कुठे, आणि तुम्हाला काही रस्ता अडवलेला नाही. आणि इथे जे कोण तुम्हाला अडवत असेल, हा, आणि हे आहे ती ग्रामपंचायतीची जागा आहे आणि आम्ही जाणार कुठे, आणि हे कोणी अडवलं तुम्हाला यापुढे तर नक्की तुम्ही लक्ष्मीताई आहे, रितेश आहे, ह्यांना संपर्क करायचा आणि सांगायचं.
तुमचे मांगते, हम हमारा हक मांगते.
रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. आदिवासी एकता, आदिवासी एकता.